श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूचा आधार. पहाटेचा निळसर प्रकाश अजून घरात शिरलेलाच नव्हता. तेवढ्यात स्वयंपाकघरातून गॅसचा सौम्य आवाज आणि चहाचा दरवळ पसरला. मंगलाताईंची दिनचर्या वर्षानुवर्षांची तीच. उठल्याबरोबर घर आवरणं, देवघरात दिवा लावणं आणि मुलं जागी होण्यापूर्वी सगळं सुरळीत करणं. आता निवृत्त झाल्या होत्या, पण जबाबदाऱ्यांची निवृत्ती कधीच होत नाही. विशेषतः जेव्हा सून कामावर जाते आणि नातू अजून शाळेच्या वयात असतो. "आई, आरवचं दूध गरम करून ठेवा बरं का," प्राजक्ता नेहमीप्रमाणे घाईघाईत बॅग भरत म्हणाली. तिच्या आवाजात प्रेमापेक्षा घाई जास्त होती. "आणि हो, आज पुन्हा मोबाईल देऊ नका त्याला. काल झोपताना डोळे लाल झाले होते." मंगलाताईंनी काही न बोलता हसून मान हलवली. त्या जाणून होत्या, प्राजक्ताला ऑफिसचा ताण आहे. ऑफिस, घर, मुलगा सगळं एकाच वेळी सांभाळताना एखादी तार तुटल्यासारखी अवस्था होते तिची. आरव गोड आवाजात म्हणाला, "आजी, मला आज टिफिनमध्ये पराठा नको, सँडविच हवंय." "बरं बाबा, पण नाश्ता पूर्ण केल्यावरच मिळणार सँडविच." "ठीक आहे." असं म्हणत तो नाश्ता करण्यासाठी गेला. प्राजक्ता ऑफिससाठी निघाली. "आई, मी संध्याकाळी सात वाजेपर्यंत येईल. आरवचा होमवर्क करून घ्या, टिफिन खाल्ला का ते बघा. आणि हो, टीव्ही नाही." ती पुन्हा तोच आग्रह सांगून निघाली. मंगलाताई खिडकीतून बघत राहिल्या. "बाळा, तू इतकी धावतेस, स्वतःसाठी क्षणभरही थांबत नाहीस," त्या मनात म्हणाल्या. विवेक गेल्याला आता तीन वर्षं झाली आहेत. अकाली गेलेला मुलगा मागे ठेवून गेला आई, बायको आणि पाच वर्षांचा आरव. त्या दिवसानंतर मंगलाताईंच्या आयुष्यातील प्रत्येक श्वास एकच ध्येय घेऊन जगू लागला. या घराला तुटू द्यायचं नाही. प्राजक्ताही कामात गुंतून राहिली. दुःख विसरणं तिचं जगणं बनलं. आणि या दोघींमध्ये उरला फक्त एक धागा, आरव. त्या धाग्यावरच घराचं सगळं संतुलन होतं. दिवस जसाजसा पुढे सरकला, आरवचं बालपण आणि मंगलाताईंचा अनुभव दोघांमध्ये एक नातं विणत होतं. त्या त्याला मराठी पाढे शिकवण्याचा प्रयत्न करीत होत्या, पण मध्येच तो म्हणे, "आजी, इंग्रजी सांग ना, माझ्या मॅडमना मराठी आवडत नाही." ताई हसल्या, "अरे, आपली भाषा विसरायची नाही बरं का."
पण मॅडम म्हणतात, इंग्लिश is cool." ताईंनी त्याचं डोकं कुरवाळलं. "ठीक आहे बाळा, पण आज आपण दोन्ही शिकू, इंग्रजी आणि मराठी." त्यांच्या नजरेत समाधान होतं. मुलगा शिकतोय, वाढतोय, हेच काय कमी आहे? दुपारी जेवण झाल्यावर मंगलाताईंचे गुडघे दुखत होते, थकवा जाणवत होता. आरव मात्र ऊर्जेचा गोळा होता. "आजी, कार्टून बघू का थोडा वेळ?" ताई थोडा विचार करून म्हणाल्या, "बरं बघ, पण फक्त अर्धा तास." आरव टीव्हीसमोर स्थिर बसला. त्या दरम्यान ताईंनी डोळे मिटले, काही क्षण विश्रांतीसाठी. स्वयंपाकघरात अजून भांडी धुणं बाकी होतं, कपडे घडी घालायचे होते. पण त्या क्षणी शरीराने पुरे झालं असं सांगितलं होतं. संध्याकाळी प्राजक्ता आली तेव्हा घरात शांतता होती. "आई, आरव कुठे आहे?" "तो हॉलमध्ये आहे बाळा," ताई म्हणाल्या. ती हॉलमध्ये गेली. टीव्हीवर कार्टून चालू होतं. आरव हसत होता. क्षणात तिचा चेहरा उतरला. "आई, हे काय? मी किती वेळा सांगितलं आहे ना, टीव्ही नाही म्हणजे नाही." मंगलाताई थोड्या घाबरल्यासारख्या उभ्या राहिल्या. "प्राजक्ता, तो दिवसभर गुडबॉयसारखा वागला. त्याने टिफिन पूर्ण केला, होमवर्क पूर्ण. तो बागेमध्ये खेळून पण आला. थोडा थकला म्हणून तो टीव्ही पाहत होता." "थकला? आई, तुम्हाला माहीत आहे ना स्क्रीनमुळे डोळ्यांवर किती परिणाम होतो? मी सगळं सांभाळते, आणि तुम्ही? त्या तिचा चेहरा बघत राहिल्या, समजून घेण्याचा प्रयत्न करत. आरव शांतपणे आईकडे पाहत होता. प्राजक्ता थोड्या वेळाने हातातली फाईल ठेवून म्हणाली, "माफ करा आई, पण मला खूप चिंता होते. मी दिवसभर बाहेर असते आणि मग." ताई काही बोलल्या नाहीत. फक्त त्यांच्या डोळ्यांच्या कोपऱ्यात एक थेंब चमकला. त्या रात्री ताईंनी देवासमोर हात जोडले. "देवा, ही मुलगी चांगली आहे, पण कामाने तिला कठोर बनवलंय. तिच्या मनाला शांती दे." त्यांच्या मनात एक हळवी ओळ उमटली. कधी कधी प्रेमाने केलेलं कामही चुकीचं ठरतं, जेव्हा समोरच्याला तुमचा हेतू दिसत नाही. त्या ओळीनेच दिवस संपला. पण त्या शांततेत कुठेतरी नात्याची नाजूक दोरी हलकेच थरथरली होती. सकाळी ताईंनी पुन्हा नेहमीप्रमाणे कामाला सुरुवात केली. प्राजक्ता ऑफिसला निघताना फारसं काही न बोलता गेली. पण तिच्या नजरेत थोडी अपराधी भावना होती. मंगलाताई मात्र त्या भावनांमागे न गुंतता हसून म्हणाल्या, "आरव, आज आपण पावसावर कविता शिकायची का?" "हो आजी." त्या क्षणी ताईंना जाणवलं, राग, ताण, थकवा या सगळ्यांपेक्षा मोठं असतं प्रेम.
जे जेव्हा ओसंडून वाहतं, तेव्हा घर पुन्हा उजळून निघतं, जरी काहींना त्याचा प्रकाश उशिरा दिसला तरीही. सकाळची वेळ. हॉलमध्ये आरवच्या खेळण्याचा पसारा आणि मंगलाताई हळूहळू कपडे दुमडत होत्या. गुडघे थोडे सुजलेले, पण चेहऱ्यावर नेहमीचं मृदू हास्य. "थोडं आणखी धीर धरायचा," त्या स्वतःशीच म्हणाल्या. "मुलासाठी, घरासाठी आणि माझ्या लाडक्या नातवासाठी." दरवाजाजवळ प्राजक्ता ऑफिससाठी तयार होत होती. फोनवर कुणाशीतरी चर्चा. "हो, मी प्रेझेंटेशन पाठवलं आहे. हो, मी टाईमवर पोहोचते." ती धावपळीच्या लयीत होती. "आई, मी उशिरा येईन आज. आरवचं शाळेचा होमवर्क करून घ्या, आज विज्ञानाचं प्रोजेक्ट आहे." "बरं बाळा," ताईंनी म्हटलं. "तू काळजी करू नकोस." ती दरवाजाकडे वळली, पण ताईंनी हळूच तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. थकलेले डोळे, ताणलेलं कपाळ. "देवा," त्या मनात म्हणाल्या, "ही मुलगी खूप कष्ट करते, पण स्वतःसाठी क्षणभरही थांबत नाही." आरवने शाळेतून आल्यावर बूट तिथेच फेकले आणि धावत आजीकडे आला. "आजी, आज आम्हाला सायन्स प्रोजेक्ट आहे. सोलर सिस्टीम बनवायचंय." ताईंनी हसत उत्तर दिलं, "अरे वा! मग आपण सूर्य, पृथ्वी, चंद्र सगळं तयार करूया." "हो, पण आई म्हणाली आहे कार्डबोर्डवर करायचंय." "ठीक आहे बाळा, आपण तसं करूया." त्यांनी आरवसोबत पेपर कट केला, रंग लावले, बॉल चिटकवले. पण दरम्यान गुडघ्यांचा त्रास वाढत गेला. उभं राहिलं की वेदना अंगात झिणझिण्या निर्माण करत होती. आरव काहीतरी विचारत राहिला आणि ताईंनी चेहऱ्यावरचे भाव लपवले. कारण आजीला दुखणं चालतं, पण नातवाला निराश करायचं नसतं. दुपारी जेवताना त्या हळू आवाजात म्हणाल्या, "आरव, आज तू झोप घे बरं का, आजी थोडी थकली आहे." "आजी, तुम्ही थकता का?" "हो बाळा, सगळ्यांना थकवा येतो कधी ना कधी." आरव म्हणाला, "आई तर कधी थकत नाही." ताईंनी स्मितहास्य केलं, "आई थकते, पण ती दाखवत नाही." त्या क्षणी ताईंना जाणवलं, आरवचं बालपण आणि प्राजक्ताचं काम, दोघांमध्ये त्या एक पूल आहेत. पण पूल टिकवण्यासाठी रोज थोडं तुटणं भाग असतं. दिवस सरले तसे ताईंनी दवाखान्यात जायचा विचार केला. पण मनात विचार आला, जर मी गेले तर आरवचं कोण बघणार? त्या स्वतःच्या त्रासावर मलमपट्टी लावून शांत बसल्या. त्या रात्री थोडा ताप चढला, पण सकाळी पुन्हा रोजचं काम नेहमीप्रमाणे सुरू.
संध्याकाळी आरवला थोडा खोकला आला. प्राजक्ता ऑफिसहून आली आणि लगेच विचारलं, "आई, आरवचा खोकला वाढलाय का? औषध दिलं का?" "हो गं, दिवसातून तीन वेळा दिलं. रात्रीचा डोस राहिला होता कारण औषध संपलं होतं. तुला कॉल करायचा विचार केला, पण वाटलं तू मीटिंगमध्ये असशील." "आई, मला आधी सांगितलं असतं ना." प्राजक्ता थोड्या रागात म्हणाली. "माफ कर गं, पण मला वाटलं त्रास देऊ नये." त्या वाक्यात इतकी शांतता होती की तीच जणू वेदनेची भाषा बनली. प्राजक्ता अजूनही नाराज होती. तिने मेडिकलमध्ये जाऊन औषध आणलं आणि आरवला औषध देत म्हणाली, "औषध वेळेवर देणं महत्त्वाचं आहे आई. पुढच्या वेळेस लगेच कॉल करा." ताईंनी काही उत्तर दिलं नाही. त्या फक्त आरवकडे बघत राहिल्या. रात्री प्राजक्ता जागी झाली. हॉलमध्ये दिवा चालू होता. ती हळूच बाहेर आली आणि बघते, मंगलाताई आरवचं डोकं आपल्या मांडीवर ठेवून बसल्या आहेत. ओठांवर गाण्याच्या हळू लयी, डोळे थकलेले, पण चेहऱ्यावर ममता झळकत होती. त्या क्षणी प्राजक्ताच्या मनात काहीतरी हललं. कालपर्यंत तिच्या डोळ्यांत कर्तव्य होतं, आज तिथं जाणिवा उमलत होत्या. ती हळूच जवळ गेली. "आई, तुम्ही झोपला नाही का अजून?" ताईंनी हलकसं डोकं हलवलं. "नाही गं, तो झोपेपर्यंत बसले. कधी कधी मुलांचा श्वास ऐकणंही औषधासारखं वाटतं." प्राजक्ताने तेव्हा प्रथमच त्या सुरकुत्यांच्या मागचं प्रेम ओळखलं. ती न बोलता बसली, त्यांच्या हातावर हात ठेवला. काहीच शब्द नव्हते, पण त्या स्पर्शात हजार माफी दडल्या होत्या. सकाळी आरव हसत उठला. "आई, आज मी बरा आहे." प्राजक्ता हसली. "आजीने तुला रात्री जादूची झोप दिली ना?" आरव म्हणाला, "हो, माझी आजी सुपरहिरो आहे." मंगलाताई हसल्या, पण त्यांच्या डोळ्यांतून दोन अश्रू गळाले. त्या पुसताना म्हणाल्या, "नाही रे, मी साधी आजीच आहे. पण तुझ्या आईसाठी, तुझ्यासाठी काहीतरी देत राहायचं, हेच माझं सुपरपॉवर आहे." प्राजक्ताने त्यांच्या मांडीवर डोकं ठेवलं. "आई, मी कधीच समजून घेतलं नाही तुम्हाला. तुम्ही किती काही करताय आणि मी फक्त चुका शोधत राहिले." मंगलाताईंनी तिच्या केसांवरून हात फिरवला. "बाळा, असं म्हणू नकोस. मीही आई आहे ना. तू ताणात आहेस ते मला माहीत आहे. पण लक्षात ठेव, नाती ही समजून घेतल्याने टिकतात, आदेशाने नाही." त्या क्षणी दोघींमधला संवाद शब्दांपलीकडे गेला. दुपारच्या वेळी मंगलाताईंनी आरवला मांडीवर घेतलं आणि म्हणाल्या, "बाळा, आज आपण सगळे मिळून जेवणार. तू, आई, आजी, सगळे." आरव उड्या मारत म्हणाला, "वा! आज मी चपाती लाटणार."
त्या घरात अनेक दिवसांनी एक साधं पण पूर्ण जेवण झालं. हास्य, बोलणे आणि त्या ताटात भरलेला भावनिक उबदारपणा. प्राजक्ताने आईकडे बघत मनातच म्हटलं, ही स्त्री केवळ माझ्या नवऱ्याची आई नाही, माझ्या मुलाची सावली आहे. त्या रात्री ताईंनी देवासमोर बसून डोळे मिटले. देवा, माझं आयुष्य आता संपत आलं तरी हरकत नाही, पण या घरात समजूत आणि प्रेम राहू दे. मंद वाऱ्याने दिवा हलला. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज होतं, जणू त्यांनी आपल्या मूक प्रेमाने घराचं संतुलन परत आणलं होतं. दिवस जरा शांततेत सरत होते. घरात ताण नव्हता, पण एक नाजूक ओढ होती. जणू काही अपूर्ण बोलणं दोघींच्या मनात अडकून राहिलं होतं. मंगलाताई रोजच्या सवयीप्रमाणे सकाळी देवघरात दिवा लावायच्या, पण आता आरवही त्यांच्यासोबत यायला लागला होता. आजी, आज मी पण देवाला नमस्कार करणार. वा बाळा, असं रोज करायचं बरं का. देवाला धन्यवाद द्यायचे, कारण आपण सगळे एकत्र आहोत. ताईंच्या शब्दातून हलकंसं समाधान झळकत होतं. त्या दिवशी रविवार होता. हवेत मंद गारवा. प्राजक्ता ऑफिसला न जाता घरातच होती. ती हॉलमध्ये बसून कॉफी घेत होती आणि समोर आई आरवचं शर्ट इस्त्री करत होती. ती बराच वेळ शांतपणे पाहत राहिली. आईच्या हळू हालचाली, थरथरणारे हात आणि तरीही त्या काळजीपूर्वक इस्त्री करणं. प्राजक्ताला काहीतरी टोचलं. ती उठून हळूच म्हणाली, आई, मी करू का? ताईंनी हसून उत्तर दिलं, नको गं बाळा, तुला सुट्टीच्या दिवशी थोडी विश्रांती घे. आई. प्राजक्ता थोडी थांबली. आवाज मृदू झाला. मी एक गोष्ट सांगू का? बोल बाळा. आई, मला तुमच्याशी माफी मागायची आहे. मंगलाताई क्षणभर थांबल्या. हातातली इस्त्री बाजूला ठेवली. माफी? कसली गं? त्या दिवशी मी रागात बोलले. तुम्ही इतकं करत होता आणि मी फक्त चुका शोधल्या. मी माझ्या ताणात अडकले होते आणि तुम्हाला दुखवलं. मी स्वतःच्या आईसारख्या व्यक्तीला समजूनच घेतलं नाही. ताईंच्या डोळ्यात मृदू अश्रू आले, पण त्यांनी लगेच प्राजक्ताचा हात हातात घेतला. बाळ, तू असं काही बोलू नकोस. तू कामात व्यस्त असतेस, जबाबदाऱ्या आहेत. मी पण कधी कधी विसरते की माझं वय झालंय, गुडघे दुखतात, थकवा येतो. आणि मग आरवला टीव्ही देणं म्हणजे माझा पराभव नाही, ते माझं साधन आहे बाळा. प्राजक्ताचे डोळे पाणावले. आई, मी खरंच नशीबवान आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात आहात. माझ्या मुलासाठी तुम्ही जे करताय ते कोणीच करू शकत नाही. त्या दोघींच्या डोळ्यातून अश्रू गळाले, पण त्या अश्रूंमध्ये खंत नव्हती. होती एक गोडसर उबदार भावना.
तेवढ्यात आरव धावत आला. "आई, आजी, काय झालं? रडताय का?" ताई पटकन हसल्या, "नाही रे बाळा, आम्ही आनंदाने रडतोय." "आनंदाने म्हणजे?" प्राजक्ता म्हणाली. "आनंदाने म्हणजे मन हलकं झालं रे." आरव दोघींना मिठी मारत म्हणाला, "मग मी पण आनंदाने रडतो." त्या क्षणी घरातल्या हवेला एक वेगळी मिठास आली. जणू प्रत्येक भिंतीला हे नातं जाणवत होतं. दुपारी ताईंनी आरवला मांडीवर घेतलं. "आज मी तुला गोष्ट सांगते." "कोणती आजी?" "एका आईची आणि तिच्या सुनेची. दोघी एकमेकींचं मन समजायला थोडा वेळ घेतात, पण शेवटी एकमेकींचा आधार बनतात." "म्हणजे आपली गोष्ट?" "हो बाळा," ताईंनी हसून म्हटलं. "मग मी नातवाचा रोल करतो," आरव आनंदाने म्हणाला. प्राजक्ता स्वयंपाकघरात उभी होती. तिच्या चेहऱ्यावर ओलसर हसू होतं, कारण तिला जाणवत होतं की ही गोष्ट केवळ कागदावरची नाही, ती त्यांच्या आयुष्याची प्रतिमा आहे. संध्याकाळी प्राजक्ता आईच्या खोलीत आली. "आई, तुम्हाला थोडं बागेत चालायला जायचं का? मी पण सोबत येते." "अरे वा, इतक्या दिवसांनी तू म्हणतेस हे." "हो, आज ऑफिसला सुट्टी घेतली आहे आणि तुमची कंपनी हवी आहे." दोघी रस्त्यावर चालत होत्या. हवेत गारवा, आकाशात केशरी छटा. प्राजक्ता म्हणाली, "आई, मी लहान असताना माझी आई नेहमी म्हणायची, घर टिकवायला माणुसकी लागते, नियम नाही. तेव्हा मला समजायचं नाही. आता समजतंय." ताईंनी हलकंसं स्मित केलं. "तुझ्या आईचं म्हणणं अगदी बरोबर आहे बाळा. घर म्हणजे फक्त भिंती नाहीत, त्यातली माणसं जिवंत ठेवायची असतात आणि ते प्रेमाने होतं." त्या दोघी शांतपणे चालत राहिल्या आणि त्या शांततेत त्यांचं नातं पुन्हा नव्याने जन्म घेत होतं. रात्री जेवणाच्या टेबलावर ताई, प्राजक्ता आणि आरव तिघेही बसले. आरव म्हणाला, "आज मी प्रेझेंटेशन केलं शाळेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या." "वा बाळा, छान." ताई म्हणाल्या. "मी सांगितलं की माझी आजी मला शिकवते." प्राजक्ता हसली. "मग तू सांगितलंस का की तुझ्या आजीचा स्पेशल सुपरपॉवर म्हणजे प्रेम आहे?" आरव म्हणाला, "हो, मी सांगितलं. माझी आजी सुपरमॉम आहे." सगळे हसले. घरात हलकी गप्पा, हसण्याचा आवाज आणि त्या हास्यात सामावलेलं समाधान. जेवणानंतर प्राजक्ता आईजवळ बसली. "आई, तुम्ही थकला असाल ना? मी पाय दाबते." "अगं नको गं, मी ठीक आहे." "नाही, आज माझा आग्रह." ती त्यांच्या पायावर हात ठेवून दाबत होती. त्या क्षणी ताईंना जाणवलं, ज्या सुनेने एकेकाळी त्यांना फक्त जबाबदारी म्हणून पाहिलं होतं, तीच आता प्रेमाने आधार बनली होती. मंगलाताईंच्या डोळ्यांत पाणी आलं. "बाळा, हे सगळं मला नको होतं. फक्त एवढं हवं होतं की तू मला आईसारखं मानावंस."
आई, प्राजक्ता म्हणाली, आता तुम्ही फक्त माझ्या नवऱ्याची आई नाही, तुम्ही माझीही आई आहात. त्या क्षणी दोघींचं डोकं एकमेकांच्या खांद्यावर टेकलं. जणू काळ थांबला होता. आरव बेडरूममधून धावत आला. आई, आजी, तुम्ही काय करताय? मिठी मारतोय रे, प्राजक्ता म्हणाली. मग मी पण. आरव दोघींच्या मध्ये शिरला आणि म्हणाला, आज माझ्या दोन्ही ममा आहेत ना? ताईंनी त्याच्या कपाळावर चुंबन घेतलं. हो बाळा, दोन्ही मम्मा आहेत आणि दोघी तुझ्यासाठी एकच आहेत. रात्री झोपताना प्राजक्ताने दिवा बंद करताना हळू आवाजात म्हटलं, घर चालवायला कमाई लागते, पण घर टिकवायला माणुसकी लागते. मंगलाताईंनी हसून उत्तर दिलं, हो बाळा, आणि माणुसकीला थोडा संयम आणि प्रेमाची जोड मिळाली की घराला घरपण मिळतं. त्या शब्दांनी सगळं सांगितलं. त्या रात्री घरात शांतता होती, पण त्या शांततेत एक संगीत होतं. मातृत्वाचं, समजुतीचं आणि त्या अनोख्या नात्याचं, ज्याचं नाव होतं सासूचा आधार. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, ज्याने हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.